शेतकरी श्रीमंत झाला तरच देश श्रीमंत होईल या अभियानाअंतर्गत आज आपण कोल्हापूर जिल्हा हातकणंगले तालुक्यामध्ये प्रगतशील शेतकरी साहेब आहेत पवार साहेब, त्यांच्या ऊस पिकामध्ये हजर आहे. आता हे ऊस किती दिवसाचा आहे, ह्याला काय काय आत्तापर्यंत आपण केलं आहे आणि काय काय बदल झाला, खर्च किती झाला, काय काय फायदा झाला, या सगळ्या गोष्टी आता आपण साहेबांच्याकडून ऐकून घेणार आहे. साहेब नमस्कार. साहेब,
नमस्कार, नामदेव सरशिराव पवार. आता मात्र एक फवारणी, एक आळवणी झाली.
एक फवारणी म्हणजे सुरुवातीला एक आळवणी झाली रोपं लावल्यानंतर, बरोबर?
होय, एक आळवणी.
आळवणीमध्ये मला वाटतं 1च किलो NPK दिलं होतं आपण.
होय.
त्याच्यानंतर खतं टोकणून घेतली.
खतं लागवड होती.
आपलं किती गुंठ्याचा प्लॉट आहे हो?
अर्धा एकर.
अर्धा एकर. अर्धा एकरला किती किलो लागवड टोकणली आपण?
टोटल 40 किलो लागवड नुसती टोकनची.
40 किलोमध्ये मला वाटतं एक 5 किलो तांदळाचं पीठ, म्हणजे 35 किलो लागवड झाली.
होय. हं,
आणि 4 किलो आपण सेंद्रिय खत, 4 किलोची एक बॅग, म्हणजे 31 किलो NPK टोकनलं, बरोबर?
हं. होय.
हे झालं. आणि आत्ता आज प्लॉटला 3 महिने झाले का 3.25 का किती दिवस झाले, बरोबर?
3 महिने पूर्ण झाले.
3 महिने पूर्ण झाले, म्हणजे 60 ते 70 दिवसाचा प्लॉट आहे, बरोबर?
हां.
आता भरणीला आला आहे.
आलाय.
आपण जरा फुटवा मोजून बघूया. तर तुम्ही मोजा बघा, मी मोबाईल धरतो. किती फुटवा झाला आहे बघूया जरा. दिसते हा.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. हे बेटा धरून 11.
मग 10 11 10 11 आहेत.
हं.
सगळीकडे फुटव्याची परिस्थिती बघितली तर सेम आहे, बरोबर?
यात जरा जास्त.
तिकडे जास्त आहे, तिकडे जर बघितलं तरी जास्त आहे, तिथं जरी बघितलं तर तसंच आहे. सगळीकडं ऊस असा छान आहे. म्हणजे 60-70 दिवसामध्ये आत्तापर्यंत मला वाटतंय ते 31 किलो आणि त्याच्या अगोदरचं एक मला वाटतं काय तर 1-2 किलो, 31 32 33 किलो लागवड झाली.
हं,
त्याच्याबरोबर आपण फवारणी याला घेतली.
हं.
एक फवारणी झाली का दोन?
एक एक फवारणी झाली.
एकच फवारणी फक्त झाल्या. आत्ता फक्त डायरेक्ट भरणी करायची थांबल्या.
हं.
मग आत्तापर्यंत ह्या ऊसाची ग्रोथ, मी दिलेलं मार्गदर्शन, तुम्ही समाधानी आहे का?
हाय हाय, आम्ही एक नंबरमध्ये समाधान.
एक नंबर. आता शेतकऱ्यांना तुम्ही माझ्या मार्गदर्शनाबद्दल किंवा मी जे काय तुम्हाला सल्ला दिला, काय लोकांना तुम्ही सल्ला देणार?
हं. आम्ही काही सरळ तुमचं नाव सांगून त्यांच्याकडनं माहिती घ्या म्हणून सांगणार.
सांगणार. म्हणजे सल्ला परफेक्ट मिळतोय, खर्च कमी होतो का जास्त होतो?
खर्च एकदम झिरो.
झिरो होतो आणि उत्पादन फास्ट वाढतंय, बरोबर?
हं. आणि हाय जास्त.
ओके ओके, धन्यवाद साहेब.